नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मुळचंद सन्समध्ये दिवाळीनिमित्त खूप सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत, अगदी स्वस्तात मस्त, जिथे तुम्हाला कांजीवरम, सॉफ्ट सिल्क, तक्षशिला अशा साड्यांच्या भरपूर व्हरायटीज बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
ही कुठली साडी आहे?
काठपदर.
काठपदर साडी.
असा पदर येईल आणि असं ह्याच्यामध्ये सेल्फ मध्येच हा ब्लाऊज येणार.
पूर्ण साडीवर अशी सेम डिझाईन?
हा, सेम डिझाईन आहे पूर्ण साडी.
पलीकडचा काठ दाखव ना. छोटा मोठा काठ येणार आहे का?
हा, हा खाली मोठा काठ असेल, वरती छोटा.
अशी साडी आहे.
370 ला.
370 रुपयाला साडी आहे. मस्त साडी आहे. आणि त्याचे काठ पण दिसतात. सुंदर साडी आहे. त्यामध्ये कलर किती आहेत?
ह्यामध्ये कलर सहा कलर आहे.
सहा कलर.
हा.
Same design?
हा, सेम डिझाईन मध्ये.
डिझाईन चेंज मिळेल का कोणाला जर हवी असेल?
हा, डिझाईन चेंज पण आहे.
चेंज आहे.
बुटीच्या ऐवजी वेगवेगळं पॅटर्न हा. ला तक्षशिलामध्ये पॅटर्न आहे, सॉफ्ट मध्ये एकदम.
हा हा
ह्याचा असं पदर येईल आणि असं ब्लाऊज येईल आणि त्याला इकडे अशी बॉर्डर येईल, अशी बॉर्डर येईल त्याला.
हा तक्षशिलाचा
पॅटर्न आहे हा, फक्त हा सॉफ्ट मध्ये.
सॉफ्ट सिल्कमध्ये.
हा.
असा हा पदर.
पदर असेल आणि अशी ऑल ओव्हर साडी असेल.
ही कितीला जाणार आहे?
ही 399 पर्यंत.
399. छान साडी आहे. दोन्ही साईडला सेम पॅटर्न.
सेम पॅटर्न आहे, छान दिसते. वेअर केल्यावर एकदम सोबर मध्ये दिसते.
छान आहे. दिवाळीसाठी या साड्या छान आहेत. असं हा look आहे. अशी ही साडी असणार. ह्यामध्ये कलर किती असणार?
ह्यामध्ये पण कलर सहा सात आहे.
सहा कलर आणि डिझाईन पण चेंज?
चेंज हा, त्याच्यामध्येच हा पॅटर्न आहे दुसरा.
त्यातलाच आहे?
हा, त्यामधलाच, तक्षशिलामध्येच आहे, फक्त बुट्टीमध्ये थोडंफार हे कलर आहे, कलर मध्ये बुट्टी आहे. ह्याचं कसं असं कॉन्ट्रास्ट मध्ये, तसं असं ह्याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट मध्ये आणि हा सेल्फ मध्ये.
हा सेल्फ मध्ये येणार.
हा.
कॉन्ट्रास्ट मध्ये. यामध्ये तुम्हाला कलर शेड पण मिळणार आहे. छान येणार आहे. ही पण सेम रेंज मध्ये येणार आहे का?
नाही, 450 ला.
400.
हा, त्यामध्ये असं येईल, पदर असं येईल एकदम.
असा कलर पण मस्त आहे. छान शेड येणार आहे.
आणि ब्लाऊज असं.
असा ब्लाऊज येणार, छोटीशी बुट्टी दिलेली आहे.
ब्लाऊजला ही अशी काट येणार.
आणि ही 400 450.
50ला.
खूप सुंदर. ह्यामध्ये कलर कसे असणार आहेत?
ह्यामध्ये कलर पण तसेच आहे, सेम.
आणि हे कलर चेंज होणार आहे का?
हा, हे कलर चेंज होणार.
हे कलर चेंज होणार. हे कलर जे आहेत हे दिलेले येलो आणि ग्रीन, हे पण चेंज होणार आहे. मस्त साडी.
एक ही एक आहे 499ला.
ही पण सॉफ्ट सिल्क मध्ये येणार आणि सिल्वर काठ येणार.
सॉफ्ट सिल्क मध्येच आहे हा. सिल्वर काट आहे. ह्यामध्ये कलर चार आहे.
चार कलर येणार, सगळे लाईट शेड असणार.
लाईट शेडच आहे. असा हा ब्लाऊज आहे, ह्यो पदर आहे.
सुंदर आहे. हा पदर येणार आणि हा ब्लाऊज पीस येणार. पूर्ण साडीवर बुट्टी असणार आहे का?
पूर्ण साडीवर बुट्टी आहे.
पूर्ण साडीवर अशी बुट्टी येणार आणि काठ पण मस्त दिलेला आहे.
काठ पण छान आहे.
लाईट वेट साडी येणार. ही कितीला जाणार बोलले?
लाईट वेट एकदम. ही 499ला.
499. फोटो बघूया. अशी साडी असणार आहे. नेसल्यानंतर अशी दिसणार. 499. ह्यामध्ये शेड कसे? सगळे लाईट ना?
लाईट शेड आहे.
सगळे लाईट शेड येणार.
ह्यो एक आहे पॅटर्न काठपदर मध्ये 499चा.
हा एक सुंदर पॅटर्न आहे, रेड कलर मध्ये. हा तसा खालचा काठ येणार आहे.
असा पदर येईल.
हा पदर. अशी ही डिझाईन साडीवर पण येणार आहे आणि पदरवर पण येणार.
ऑल ओव्हर तसा असेल आणि असा ब्लाऊज असेल.
पूर्ण साडीवर येणार. हा ब्लाऊज पीस येणार. यामध्ये डिझाईन अशीच असेल का?
हो, अशीच नाही, याच्यामध्ये भरपूर सारे व्हरायटी आहे, भरपूर सारे डिझाईन आहे.
व्हरायटी डिझाईन मिळेल ना? छान आहे. हे कसं असणार आहे कलर कॉम्बिनेशन?
कलर कॉम्बिनेशन प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
डार्क शेड मध्येच असणार ना?
डार्क शेड मध्येच आहे.
ही कितीला जाणार बोलले?
ही 499ला. ही पण फिक्स रेट 499ला.
499. या सगळ्या लाईट वेट साड्या येणार. असं हा त्याचा कॅटलॉग आहे.
तो एक पॅटर्न आहे कांजीवरम मध्ये.
अशी असणार आहे.
कांजीवरम मध्ये पॅटर्न आहे.
ह्याचा काठ पण सुंदर आहे.
480ला फक्त.
480ला. मस्त आहे.
ह्याचा पदर पण सुंदर आहे.
हा पदर येणार,
असा पदर येईल.
असा हा पदर येणार आणि ब्रॉकेट मध्ये ब्लाउज पीस असणार.
ब्रॉकेट मध्ये ब्लाउज.
हे ब्लाउज पीस असणार आहे ब्रॉकेट मध्ये आणि पूर्ण साडीवर अशी डिझाईन असणार.
हे कितीला जाणार आहे?
480ला.
400. यामध्ये शेड कसे असणार आहे? गोल्डन सगळे?
गोल्डन मध्ये.
आता हा जो गोल्ड असणार, ह्या गोल्डन शेड मध्येच येणार आहे का?
हा.
तसेच येणार आहे. किती कलर आहेत?
चार कलर आहेत ह्याच्यात.
चार.
हा एक आहे 550ला.
हा एक असा मस्त साडी येणार आहे आणि असा हा काठ येणार आहे.
काठपदर मध्ये.
सेन्सरची बरकत होती, ती खाली नेली.
छोटीशी बुट्टी दिलेली आहे.
असा पदर येईल
हा.
आणि असा ब्लाऊज येईल.
कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे.
हा, कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे. असा हा ब्लाऊज आणि ही बुट्टी येणार आहे पूर्ण साडीमध्ये. दोन्ही साईडला सेम काठ येणार आहे.
सेम, हा, सेम काठ आहे.
असे काठ दिलेले आहेत दोन्ही बाजूला. ही कितीला बोलले?
भारी साडी आहे.
पण छान येणार आहे, मस्त साडी येणार आहे. आणि फक्त 450 रुपयाला येणार आहे. सुंदर साडी आहे.
550.
किती?
550.
550 ना?
550ला.
550ला पण छान आहे, सुंदर साडी येणार आहे. एकदम सॉफ्ट असा हा काठ दिलेला आहे.
असा असा ब्लाऊज येईल.
कॉन्ट्रास्ट मध्येच येणार आहे, फिरता कलर मध्ये.
हा, कॉन्ट्रास्ट मध्ये फिरता कलर.
आणि दोन्ही सिमिलर येणार आहेत का काठ?
हो.
दोन्ही कलर सेम येणार आहे. आणि साडीवरची डिझाईन अशी सुंदर साडी येणार आहे. कलर कॉम्बिनेशन पण मस्त येणार. हा पदर येणार आहे. हा वा, मस्त येणार आहे हा. सुंदर पॅटर्न येणार आहे. अशी ही बुट्टी असणार आहे. सिरस्की वर्क दिलाय ना त्यावर.
असा पदर येईल.
हे असे काठ छान आहे. यामध्ये लाईट शेडच आहेत का सगळं?
हा, सगळे लाईट शेड.
सगळे लाईट शेड, लाईट आणि डार्कचं कॉम्बिनेशन मध्ये आहे.
हा, लाईट आणि डार्कचं कॉम्बिनेशन.
हे कितीला जाणार आहे?
ही 699 पर्यंत आहे ना.
त्यामध्ये ब्लाउज पीस आहे? हा, प्लेन मध्ये असं हा ब्लाउज पीस छोटे मोठे.
छोटी छोटी बुट्टी.
हा एक छान आहे कॉम्बिनेशन.
ही एक नारायणपेठ मध्ये.
नारायण आता सध्या ट्रेंडमध्ये
हा, ट्रेंड मध्ये चालू आहे.
नारायण.
नारायणपेठ मध्ये असा पदर येईल
नारायण येणार आहे.
आणि अशा बुट्टीमध्ये ब्लाऊज येईल.
आणि हा फिरता कलर मध्ये ब्लाउज पीस येणार. यामध्ये किती कलर आहेत?
ह्यामध्ये 6 कलर आहेत.
सहा कलर. आता सध्या तो चिकू कलर वगैरे ट्रेंड मध्ये आहे ना.
चिकू कलर, हा ट्रेंड मध्ये.
आणि ही कितीला जाणार बोल?
ही 780.
780 रुपये. पूर्ण साडीवर अशी ही बुट्टी असणार आहे. इकडे अशी ही काठ असणार.
सेमच काट आहे.
पूर्ण साडीवर अशी असणार.
ह्यो एक पॅटर्न आहे. अरे अरे, हल्लं का?
हे डोला सिल्क मध्ये
डोला सिल्क सारखा पॅटर्न आहे, पण काठपदर मध्ये.
काठ पदरमध्ये येणार.
पदर पण छान आहे.
मल्टी कलर मध्ये
ह्यात 10 कलर आहेत.
त्यामध्ये
डार्क, फेंट, लाईट सगळे सगळे कलर आहे.
दोन्ही डार्क आणि लाईट दोन्ही शेड येणार.
हा, दोन्ही शेड मध्ये.
मस्त येणार. हा पण कलर छान आहे.
असा ब्लाऊज येईल, त्याला काट आहे.
हा ब्लाऊज पीस आणि हे काठ. ही कितीला जाणार?
ही 1090 ला.
1090ला. मस्त येणार आहे साडी. या साड्या कधी पण मिळतील का? कधी
कधी पण अवेलेबल असतात.
कधी पण याल तर कधी पण मिळणार साडी तुम्हाला.
हा हा.
मस्त आहे.
हा एक मस्त आहे. हा आहे ना, मला वाटलं की तक्षशिला सारखा
नाही नाही, ही तक्षशिलामध्ये नाही, हे सॉफ्ट कापडमध्ये आहे.
सॉफ्ट सिल्किंग आहे. याचं मटेरियल खूप सॉफ्ट आहे.
खूप सॉफ्ट आहे.
मस्त आहे बघा साडी. अशी सुंदर बुट्टी दिली आहे त्यावर आणि काठ पण त्याचा बघा किती छान.
पदर पण छान आहे.
सुंदर पदर छान आहे. आणि याचं रनिंग मध्ये
आणि ह्याचा ब्लाऊज असा असेल,
हा ब्लाउज पीस
फक्त ब्लाऊजवर छोटे छोटे बुट्टे आहे.
छोटे बुट्टी. हा, छान आहे पण खूप सुंदर दिसते साडी. नेसल्यानंतर पण चांगली दिसते. मस्त लागते. त्यामध्ये कलर शेड कसे असतात?
ह्यामध्ये कलर शेड नाहीये, फक्त डार्क कलर आहे आणि बॉटल ग्रीन कलर आहे.
डार्क कलर.
म्हणजे फक्त खाली काठ आहे ना, त्याचे कलर फक्त बदलत जातील, बाकी सगळे डार्क कलर आहेत.
अच्छा, डार्क शेड.
हा,
आणि कितीला बोलले तुम्हाला?
999 ला.
999.